पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात असणाऱ्या रामआळीतील पुरातन व जीर्ण झालेल्या श्रीराम मंदिर आवारात सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कुणीतरी अज्ञातांनी मांसाहार केल्याचे येथील श्रीराम भक्त अजिंक्य तारू, आकाश चाकणे व गौरव लोढा यांच्या निदर्शनास दुपारी चार वाजता आले. हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याने त्यांनी लागलीच शिरूर पोलिसांना ही खबर दिली. त्यामुळे घटनास्थळी स्वतः पोलीस निरीक्षक संदेश केंजळे त्यांच्या सहकाऱ्यांसह आले व सदर घटनेचा आढावा घेतला. परंतु बजरंग दल, विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाजाचे अनेक कार्यकर्ते शिरूर पोलीस स्टेशनला पोहोचून त्यांनी पोलीस निरीक्षकांना विविध संघटनांच्या वतीने निवेदन देत सदर घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. तसेच उपस्थित सर्व संघटनांनी मंगळवार दिनांक तीन डिसेंबरला शिरूर शहर बंदची हाक दिलेली आहे. तसेच या मंदिराच्या ट्रस्टींवर प्रचंड नाराजी व्यक्त करत त्यांच्या राजीनाम्याची मागणीही केली आहे. यावेळी आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी पोलीस निरीक्षक तसेच जमलेल्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. पाहुयात.
अ, जो राम मंदिरामध्ये अ, प्रकार झाला त्याबद्दल काय भावना आहेत आणि राम मंदिर आपलं होणार होतं अ, त्याबद्दल काय?
आज जो प्रकार राम मंदिरात घडला आहे की राम मंदिराच्या मागील बाजूस जे नॉनव्हेजचे पार्सल सापडले, तर त्या संदर्भात आम्ही शिरूर पोलीस स्टेशनला बोलवलं, तर संबंधित एक ट्रस्टींच्या एक व्यक्तीबाई त्यांनी ते पार्सल राम मंदिरात खाली करू नका म्हणत असताना सुद्धा त्या परिसरात ते राम मंदिरात खाली करण्यात आलं.
तुम्ही घ्या.
तर त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिले. त्या संबंधित ट्रस्टींवर किंवा संबंधित बाकीचे जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी आम्ही शिरूर पोलीस स्टेशनला केली आहे. त्यांच्यावर योग्य ती तीव्र स्वरूपाची कारवाई झाली नाही तर आम्ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिरूर हिंद सकल हिंदू समाज तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत.
अ, काय सांगाल आज अ, निवेदन दिलं त्याबद्दल?
आज म्हणजे अतिशय निंदनीय घटना या ठिकाणी घडलेली आहे. म्हणजे समाजाला काळीमा फासणारी घटना आहे की आज शिरूर शहरातील पवित्र प्रभू श्री राम मंदिरामध्ये कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी मांसाहार केला आहे. याच्या आधी वारंवार तिथं एकदा लघवी केली होती काही लोकांनी, अशी घटना घडली होती या मंदिराच्या भिंतीवर. तर त्या ट्रस्टींना लाज वाटली पाहिजे की आपल्या अंडर एवढं मोठं पवित्र अ, मंदिराचं ट्रस्ट आहे, तर आपण त्याची काळजी घेतोय का? आपण आपलं घर असं ठेवतो का बिना दरवाजाचं किंवा असं पडक्या अवस्थेत? आपण चांगल्या घरात राहतो आणि आपण त्या मंदिराची एवढी दुरावस्था केली आहे. तर हिंदू समाजाच्या त्या प्रभू श्रीराम मंदिराशी भावना जोडलेल्या आहे आणि आमचं असं सांगणं आहे, पोलीस प्रशासनाला पण ही विनंती आहे की तिथं मांसाहार करणाऱ्यांना शोधून त्यांच्यावर तर कडक कारवाई करण्यात यावीच. आणि मी नाव घेऊन सांगतो, बगाडे असतील, क्षीरसागर असतील, हे जे ट्रस्टी आहेत त्यांनी पण या गोष्टीची जबाबदारी घेतली आहे, घेतली पाहिजे. आणि मी पोलीस प्रशासनाला असं पण निवेदन दिलं आहे आम्ही की त्यांच्यावर सुद्धा क-, कडक कारवाई करण्यात यावी. जेवढं तिथं मांसाहार करणारे त्या गोष्टीला जबाबदार आहेत, तेवढंच त्या मंदिराच्या बाबतीत हलगर्जीपणा बाळगणारे हे ट्रस्टीसुद्धा जबाबदार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.
अ, चाकणे भाऊ, तुम्ही तिथं एवढ्या तुम्ही स्वतः ते पाहिलं, नेमकं मांसाहार होता आणि त्यांना फोन केला तर मांसाहार ते नव्हता म्हणे, मांसाहार तुकडे काय म्हणून?
आता जेव्हा साडेचार चारच्या दरम्यान आम्ही तिथं गेलो होतो मंदिराचं स्वच्छता किंवा बघायसाठी, तर तिथं मटणाचे पाऊच सापडले. पाऊच सापडल्यानंतर ते आम्ही पाहिलं आणि लोकांना फोन केल्यानंतर सिद्धेश्वर बागाडे तिथं आले, त्यांना ते दाखवलं आम्ही मटण, तर त्यांनी ते मटण ओतून दिलं अक्षरशः. ते म्हणले मटण नव्हतं. आणि त्यानंतर जेव्हा सगळे गोळा झाले तेव्हा त्यांनी ती पिशवी भरली आणि बाहेर फेकून दिली. तर ही कारवाई म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही ते सांग आता पण ते सांगणार आहे की सिद्धेश्वर बागाडेंवर कारवाई व्हावी की त्यांनी पुरावा नष्ट केलेला आहे ह्या गोष्टीचा.
तुम्ही आता त्यांना फोन केला होता, अ, ते म्हटले ते नव्हतंच अ, तशा प्रकारचं.
आत्ता मी त्यांना ज्यावेळेस फोन केला ते म्हणले ते मटणाचं पाऊचच नव्हतं. म्हणजे ते सरळ सरळ खोटं बोलतात. ते व्हिडिओत दिसतंय, जे काय असेल ते व्हिडिओत सगळं दिसतंय, आम्ही पाहिले ते व्हिडिओ. त्याच्यानंतर इथून मागं पण त्यांनी पूर्ण हिंदू समाजाची फसवणूक केलेली आहे. मंदिराचं भूमिपूजन केलं, हे म्हणजे मंदिराचे ट्रस्टी राहण्याच्या जोगते हे नाही आहेत आणि यांना तो अधिकार पण नाही आहे. यांनी सरळ सरळ राजीनामे द्यावा आणि पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांचे राजीनामे घ्यावा.
महाराज, अ, आपल्या पाठीमागं भूमिपूजन पण झालं होतं, अ, लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत त्या ठिकाणी, अ, त्याच्यावरती काय झालं का नाही पुढचं?
त्यांनी रामाळी येथील जे राम प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे ते ते नामदेव शिंपी समाजाचं मंदिर आहे. आधी <clears throat> Ramdev शिंपी समाजाचे बरेच जण ट्रस्टी त्या बॉडीवरच होते आणि त्यानंतर बरेच त्यातले <clears throat> हयात नाहीत, फक्त एखादं कोणी असेल. आणि त्यानंतर बऱ्याच जणांच्या त्यांनी सह्या घेऊन ती ट्रस्ट पण बरखास्त करून टाकलेली आहे आणि सांगितलं गेलं की नवीन ट्रस्ट त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि ते मंदिर मंदिराचा जो गाभारा आहे तो तसाच त्या ठिकाणी आहे. आणि मंदिराचं जे सभागृह होतं, पूर्वी सागवानी खांडांचं असं मंदिर होतं, फार सुंदर मंदिर होतं, तर ते सगळं सागवानी मंदिर जे खांडांचं ते सगळं काढून पूर्ण सपाट करण्यात आलं आणि आज ठिकाणी त्या ठिकाणी एकदम पडक्या वाड्यासारखं ते मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
मंदिराचं भूमिपूजन झालंय, त्यांनी शब्द दिला होता.
आणि मंदिराचं भूमिपूजन आम्ही करू असं राम मंदिर ट्रस्टींनी, म्हणजे जे काही म्हणतात की आम्ही तिथले ट्रस्टी आहोत, त्यांनी आम्हाला शब्द दिला होता सर्व शिरूर शहराच्या जनतेला. आणि भूमिपूजन करून सुद्धा त्यांनी काही भूमिपूजन वगैरे केलं नाही आणि आत्तापर्यंत तिथलं काही काम झालेलं नाही. अशोक बापू पवार आमदार आहेत तर त्यांनी ते एक फॉर्मॅलिटी केली, प्रचाराचा मुद्दा बनवला आणि त्या ठिकाणी अजिबात काही भूमिपूजन वगैरे झालेलं नाही आहे. ट्रस्टींना माझी विनंती आहे, जर तुम्हाला राम मंदिर बांधता येत नसेल तर तुम्ही सरळ नगरपालिकेला ते सुपूर्त करावं आणि नंतर शिरूरची जनता आणि आमचे जे आमदार आहेत, विद्यमान आमदार माऊली आबा कटके हे पुढाकार घेऊन राम मंदिर निर्माण करतील आणि येणाऱ्या काळामध्ये दोनच वर्षामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने, अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी भव्य दिव्य असं राम मंदिर उभं करू.
साहेब, राम मंदिरामध्ये जो गैरप्रकार झाला त्याबद्दल अ, अनेक तुम्हाला निवेदन आलीत, काय ॲक्शन आहे याच्यावरती?
आता याच्याबाबत मी ट्रस्टींना सक्त सूचना देणार आहे की तिकडे साफसफाई ठेवणे, सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही लावणे, त्याची व्यवस्थित कडी कोयंडा लावणे आणि त्याची सु- अ, त्याची जी प्रतिमा आहे, जी सर्वांच्या मनात आहे, ती जपणे ही त्यांची सर्वस्वी जबाबदारी राहील. त्याबाबत त्यांना समज देणार आहे आणि लवकरात लवकर त्याचं अ, बांधकाम कसं पूर्णत्वात येईल यासाठी सर्व शिरूरवासियांच्या सोबतीने प्रयत्न करणार आहे.